हा बघा, एकच नंबर हा. काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आपला, बघा खतरनाक. मित्रांनो आपण आता लावायला गेलो, वजन भरपूर झाले मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज परत एकदा ना आपण व्हाळामध्ये आलो. तर व्हाळामध्ये आज परत आपण ना मुरे मासे पकडणार आहोत चढणीचे. तर आज ना वेगळी पद्धत यूज करणार आहे, म्हणजे आज ना आपण ताटीमध्ये ना दगड टाकून आणि मुरे मासे पकडणार, ही वेगळी पद्धत आहे खूप. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, आणि पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता ना आपण खुबे वगैरे जमा करून गेले पटापट. हे बघा इथे ना आपण खुबे वगैरे जमा केले, बघा भरपूर खुबे जमा केले. इथे खुबे आहेत आणि इथे खेकडाचा आपण किमासुद्धा आपण केला आहे बघा, अजून करायचं आहे. हे बघा खेकडे आपण पकडलेत मोठे मोठे साईजचे, हे बघा बारकेसुद्धा पकडलेत आपण खेकडे, हे पण आपण घेणार आहोत. आणि आपण एवढ्या असा ना पूर्ण बुका पण घेणार, म्हणजे खिमा करून घेणार आहोत. आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ताटामध्ये मोरे मासे पकडायचे ते. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे ना ताट घेऊन आलो. या ताटामध्ये ना आपण जो खिमा केला तो ला टाकतो याच्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे थोड्याशा टाक्या थोड्याशा टाक्या, आणि हा जो ग्रेव्ही आहे ना तो पण घेऊया अशा प्रकारे. आणि सगळीकडे आपण असं पसरवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि चला तुम्हाला दाखवतो आता या ताटाचा कसा वापर केला जातो, दाखवतो तुम्हाला. चला अशा प्रकारे आज आपण आहे ना अशा कशा प्रकारे तुम्हाला दाखवतो आज मासे पकडणार आपण मुरे मासे. चला हा तर मित्रांनो आता ना आपण आपल्या जागेवरती आलो, आपण ना इथे लावणार आहोत आपली ताट. तर पहिला आपण आहे ना काय करणार अशी ताटात ना दगड टाकूया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला मोठे मोठे दगड टाकायचे. हे बघा अशा प्रकारे मला दाखवतो तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला दगड ठेवायचे, अशा प्रकारे आपल्याला दगड ठेवायचे बारके बारके.
अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला पूर्ण ताटाना आपल्याला भरून घ्यायचं दगडीने. जिथे जिथे तुम्हाला वाटतं ना त्या छोट्या तिकडे ना बारकी बारकी दगडी ना टाकून घ्यायचे. हो, तिथे आपण टाकून घेऊ, बारकी बारकी दगडी ना लावून घेऊया बरोबर. अशा प्रकारे आपली ताट आहे ना तयार झालेली आहे. आणि हे आता पाण्यामध्ये सोडूया. वजन पण भरपूर झाले मित्रांनो. ताट आहे ना पाण्यामध्ये आपण ठेवतो. अशा प्रकारे ताट ठेवलेलं आहे. आता कमीत कमी पाच दहा मिनिटांनी आपण येऊया आपण चिकणे करायला. आता दुसरी ताट पण आहे तिकडे, ती पण आपण आता ठेवूया. तर चला, हां दुसरी ताट पण आपण रेडी करूया फटाफट. टाईम पण भरपूर झाला मित्रांनो. तर आपण ना फटाफट ताट ताट तयार करून घेऊया. बघूया आज आपल्याला या ताट्यामध्ये किती मुरे मासे आहेत. आपला ट्रॅप सक्सेसफुल होतो की नाही बघूया आपण. म्हणजे अशा प्रकारे आपली दुसरी ताटसुद्धा झा तयार झालेली आहे आणि वजन भरपूर आहे मित्रांनो. आता ही पण लावायला घेऊया आपण. आता आपण हे ना ही पुढे लावूया. लावण्यासाठी ना पहिला आपण जागा जरा ना चांगली करून घेऊया, जेणेकरून ताटाला आपली बसली पाहिजे.
ताटाला ठेवू आपण याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण ठेवले. म्हणजे आपली त्या ताटानं आपली ठेवून झालेली आहे. दोन्ही सुद्धा आपले ताटानं ठेवले आता दगड टाकून. आणि आता कमी कमी दहा पंधरा मिनिटं आपण वाट बघूया, बघा आपल्याला किती आपल्याला मोरे मासे भेटतात ते. तर चला मित्रांनो, आपल्याला मोरे माशाला ताट लावायला कमीत कमी चार पाच मिनटं झालेत. आणि तुम्हाला एक मी झाड दाखवतो. हे बघा, एक माहिती देतो तुम्हाला. हे बघा, इथे तुम्हाला एक झाड दिसत असेल ना, हे ना कोंबडा फुल होतो आम्हाला. हा बघा, हे बघा, तुम्हाला एक ओळख करून दाखवतो. हे बघा, हा जो लालवाला दिसतो ना तो कोंबडा आहे, आणि हा जो काळासारखा दिसतो ना जरा निळसर, हा कोंबडी आहे. आणि हे त्याचं झाड आहे ह्या फुलाचा. ह्याचा वापर आहे ना, ह्याचा वापर आहे ना आम्ही आधी ना भाजी की भाजी असते ना ती बांधण्यासाठी तर बंद करून एक वापर होतो. म्हणजे याची ना रस्सीसारखी निघते ह्याच्या झाडापासून, म्हणजे असं खेचल्यावरती ना साधीची तर रस्सीचा वापर केला जातो. त्याला असे फुलं येतात कोंबड्यासारखे, तुम्ही बघू शकता. ह्याला आम्ही कोंबड्याचा फूल बोलतोय. बघा, हा त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. हा जो तुम्हाला निळसर दिसत निळ्यासारखा दिसत असेल ना, काळ्यासारखा, हा कोंबडी आहे. आणि हा जो लाल दिसतो ना कोंबडा, अशा प्रकारे त्याचं झाड आहे. हे बघा, आणि खूप खूप प्रमाणात कमी दिसतं झाड आहे. हे बघा, हे बघा, असे त्याला कोंबड्यासारखे फुलं येतात. हे बघा, आणि हे त्याचं पूर्ण झाड आहे. आणि ह्याच्या आपला ह्याच्या आपण दांडीचा वापर करून आपण एक रस्सी बनवतो. हे बघा, ह्याचा ह्याच्या वाघ बनवतो. अशा प्रकारे झाड आहे. मला माहिती द्यायची होती फक्त आपल्याला. तर आता कमी कमी चार आपण पाच दहा मिनिटांनी आपली जी ताटात आपण दगड टाकल्यानंतर आपण चेक करायला जाणार तर आपल्याला किती आपल्याला मोरे मासे भेटत ते. सर बघूया आपला ट्रॅप सक्सेसफुल होतो की नाही तो. तर चला, तर मित्रांनो आपली ताट लावून आहे ना कमीत कमी आहे ना पंधरा वीस मिनिटं झाले. तर आपण आहे ना ताट आहे ना उचला जाणार आहोत. तर हे बघ, आपण ताट इथे लावले, पहिली ताट आणि दुसरी ताट तिकडे लावले. तर पहिल्या ताटेमध्ये बघ आपल्याला किती मासे भेटतात ते मोरे मासे. तर तर मग बघा, तर बघूया आपल्याला किती आता मोरे मासे भेटतात ते. पहिले ताट उचलूया. चल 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 चल, वजन आहे मित्रांनो भरपूर. म्हणजे आपल्याला किती मोरे मासे भेटले ते चेक करूया. बघा आलेच मित्रांनो, पलतो बघा, हा मोठा आहे मित्रांनो. हा पाणी होते जरा. हो आला, गेला कुठे? हा बघ, वर खाली पडला. हा मित्रांनो, आपला ट्रॅप आहे ना सक्सेसफुल झालेला आहे. हा बघा आहे त्याच्यामध्ये मोठ्या साईजचे मोरे मासे आहेत मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, भरपूर मुरे मासे आले ह्याच्यामध्ये, पूर्ण भरला आहे ताटाने. हे बघा एक नंबर, फुल मोठे साईजचे मित्रांनो. बघा पूर्ण भरला आहे ताटाने, बघू शकता पूर्ण आहे बघा, पूर्ण मुरे माशाने भरला आहे मित्रांनो. पहिलाच आपला ट्रॅप आणि सक्सेसफुल झालेला आहे पूर्णपैकी. हे बघा किती मुरे मासे बघू शकता, पूर्ण भरला आहे मित्रांनो मुरे माशाने. हा बघा एकच नंबर हा, काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आपला. हे बघा खतरनाक, हे बघा एकच नंबर. तुम्ही पण असं ट्रॅप करून आहे ना मुरे मासे पकडू शकता. ही पहिलीच टेक्निक आहे जी मी वापरून मुरे मासे पकडतो, कधी तुम्हाला दाखवलं नसेल कोणी, मी दाखवतो. हे बघा किती मासे बघा, एकच नंबर पूर्ण मित्रांनो भरला. हे बघा पूर्ण मुरे माशाने भरलेला आहे. हे बघा किती मासे बघा, पूर्ण ना भरमाड्या माशाचे. हे बघा पूर्ण भरला आहे मित्रांनो. भाजी आपल्या अर्ध्या भाजीचे झालेले आहेत मित्रांनो, एवढे एवढे मुरे मासे आपल्याला. हे बघा बघू शकता किती मुरे मासे आहेत. भरपूर वजन आहे मित्रांनो, पूर्ण दगडीने पूर्ण भरले जावलं, भरपूर वजन लागतं. आता बघ याच्यामध्ये आपल्याला किती मुरे मासे भेटले ते. ह्याच्यात आले मित्रांनो, पण कमी आले थोडे. आले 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 मासे आलेत पण कमी आले. हा बघा ह्याच्यात छोटा खेकडा सुद्धा आला याच्यात, आपल्याला पुढे येऊन काम येईल. हो ह्याच्यात मित्रांनो भरपूर कमी आले आपल्याला. हे बघा ह्याच्यात आपल्याला भरपूर कमी आले. किती आलेत? चार काहीतरी ना, चार आले मित्रांनो याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जास्त आले आपल्याला. हा बघा जो पहिला आपण काढला ना त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर आले आणि याच्यामध्ये कमी आले. मित्रांनो आता आपण ना दुसऱ्या जागेवरती आलो आहे, आता वरती आलो आहे जिथं आपण गेल्या टायमाला आपण इथेच आपण मोरे मासे पकडलेले आहे, तिकडेच आलो आहे परत आपण. आणि तिथे आता वरती आणि इथं आपण इथे लावणार आहोत आपला ताट लावणार आहे, आपली दोन ताट परत एकदा, म्हणजे आपल्याला भाजी पुरते तरी भेटले पाहिजे. तर बघा आपल्याला किती मोरे मासे भेटतात. आता मामाने परत आहे ना खुब्याना चेचायला घेतलं आहे बघा, अशा बारीक चेचून घेतलं मस्त की मामाने. आणि ते आपण पकडलेले मासे आहेत बघा, ह्याच्यामध्ये आपण जे पकडले होते ना मोरे मासे अगोदर ते आहेत. आणि ते मामा आता चेचून घेतोय बघा बारीक मस्त की.
आणि परत एकदा आपण लावतोय, मग आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर चला अजून ये इथे खुबे शोधूया, अजून आपल्याकडे भेटेल खुबे, आपण खुबे शोधण्याचा प्रयत्न करूया आपण इकडे. बघूया आपल्याला खुबे भेटतात की अजून. आणि इथे लावून एकदा ट्राय करून बघूया आपण की आपल्याला किती मुरे मासे भेटतात. इथे भरपूर भेटले मित्रांनो, कारण की गेल्या टायमाला पण आलो होतो ना, इथे भरपूर आपल्याला मुरे मासे भेटले होते. एकदा परत एकदा ट्राय करून बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर चला भाजी मस्त की बारीक आहे ना आपण खिमा करून घेतलेला आहे. आता ना आपण ताटामध्ये लावायला घेऊया, परत आपण दुसऱ्यांदा आपण ट्रॅप लावून बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. थोडं थोडं लावून घेऊया याच्यात आणि पूर्ण निघून घेऊया, सणा बारीक आहे ना पूर्ण निघून घ्या, कारण की ह्याच्या वासावरती ते मुरे मासे येणार. असं ना पूर्ण लावून घेऊया जेणेकरून मुरे मासे ना आले पाहिजे याच्यात. हां परत एकदा आपण ट्राय करून बघूया, थोडे अजून भेटले ना तर आपले भाजीपुरते होऊन जातील. तर बाबा इथे आपले झालेलं आहे, मस्त की सारून घ्यायचं असं की जेणेकरून मुरे मासे ना आले पाहिजे खाण्यासाठी. हे बघा, आणि लगेच येतात मित्रांनो वासावरती मुरे मासे. तर इथे आपण ट्राय केलेलं आहे, इथे दुसरं केलं आणि आता डायरेक्ट ना पाण्यामध्ये लावायला घेऊया. आपण तिकडे एक लावणार आणि वरती तिकडे एक लावणार आहोत. तर बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर आता लावायला घेऊया पटापट. तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण पहिली ताट घेतली आणि आपण आता पाण्यामध्ये दगडी घेऊया. आता आपण एक दगडी घेऊया पाण्यामध्ये, अशा वगैरे ठेवून घेऊ जेणेकरून ना मुरे मासे ना खाली येऊन बसले पाहिजे मस्त की बाहेर निघाले ना पाहिजे. पूर्ण भरून टाका मित्रांनो, आता असा पूर्ण ना दगडीने भरून टाका. मित्रांनो आपण आता लावायला घेऊ, वजन भरपूर झाले मित्रांनो. आता हा आपला परत दुसरी फेरी आपली, बघा आपल्याला किती मुरे मासे भेटत ते. तर चला मित्रांनो, हे याच्यामध्ये ना पूर्ण आपला पाय सरकू शकतो, त्यामुळे हलवायला लागतं, हा पाय आरामात टाकावं लागतं. मित्रांनो इथे जागा जागा ना चांगली आहे, पूर्ण प्लेन जागा आहे. याच्यात आपल्याला ट्रॅप आहे ना लावूया, जी ताट आपण बनवले ना मुरे मासे पकडण्यासाठी ते आपण लावूया इकडे. आरामात सोडून घ्या.
ही पहिली ताट लावली, आता दुसरी ताट लावा लावता वरती जाऊ आपण. तर चला, पूर्ण ताटामध्ये मित्रांनो दगड टाकून घ्यायचे. मुरे माशाला कुठून पण निघायला नाही पाहिजे. एकदा आतमध्ये गेला ना की त्याच्यामध्ये अडकून राहायला पाहिजे. त्यासाठी एवढं आपल्याला एवढी मेहनत करावी लागते. हे बघा, एवढे दगडं टाकणार तेव्हाच मुरे मासे अटकतील याच्यामध्ये. भरपूर वजन आहे मित्रांनो. तुला ठीक आहे, तुला टाकायचा आपला ट्रॅप आहे ना लागलेला आहे. बघूया आता किती मासे भेटतात ते. आणि खूप थकायला सुद्धा आला मित्रांनो, वजन पण भरपूर आहे. आता थोड्या मिनिटं आपण पंधरा दहा पंधरा कमी वीस मिनिटांना आराम करणार आहोत. बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर चला मित्रांनो, आपल्याला कमीत कमी पंधरा वीस मिनिटं झाले आणि आपली दुसरी फेरी आणि पहिलाच आपला ना ताट उचलतोय. बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते आता. तर आपल्याला तिकडे ताट आहे ओंड्यामध्ये, तर आपण आता काढून बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. तर चला, गेला ते गेला बघा आपल्याला किती मुरे मासे भेटले ते आता. आहे मित्रांनो त्याच्यामध्ये आले, असे सुद्धा आलेले आहेत मुरे मासे. पाण्याने आपण कमी करायचा प्रयत्न करू. काढून मग आपल्याला किती मुरे मासे भेटतात. आहे आहे भरपूर आहे मित्रांनो. मित्रांनो आलाय का मध्ये पाच सहा आलेत मित्रांनो, छोटे साईजचे.
पाच सहा आलेले आहे मित्रांनो. हे बघा एवढे आपल्याला दुसऱ्या फेरीमध्ये भेटले पहिल्या ह्याच्यामध्ये. दुसरा आपण दुसरी ताटण आपली खाली आहे, ते आपण चेक करायला जाऊया. आता आपल्याला एवढे भेटले मित्रांनो याच्यामध्ये सहा का सात आहेत, जास्त नाही भेटले. तर आता पुढे जाऊन बघूया मित्रांनो, पाणी पण जास्त नाही त्यामुळे माशांना लवकर भेटत नाही. काल पाऊस होऊन गेला ना त्यामुळे ना पाण्याचा प्रेशर ना जास्त आहे, तर त्यामुळे मुरे मासे बरोबर भेटत नाही आपल्याला. आता कमी भेटेल, पहिल्या याच्यामध्ये आपल्याला जास्त भेटलं. आता बघूया, आता लास्ट लास्ट बाकी आपलं लास्टची ताटानं आपल्याला चेक करायचे, ते चेक करून बघूया आपल्याला किती मासे भेटत ते त्याच्यामध्ये. तर चला आपली ना दुसरी ताट आता उचलायला चाललो आपण, बघूया त्याच्यामध्ये आपल्याला किती मुरे मासे आले ते. तर चला तिथे आपली ताट आहे ती बघा तिथे लावले, बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात त्यात. जर मग पकड, वजन आहे मित्रांनो, साईडला घ्या आपण. हे बघा तुम्हाला दाखवतो खाली. हे बघा भरपूर मुरे मासे त्याच्यामध्ये. हे बघा पूर्ण भरला आहे मला वाटतं. हा आपला दुसरा आहे, दुसरी डिश याच्यामध्ये बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटतात. काढूया पटापट. हे बघा साईज बघा मित्रांनो मुरे माशाची. हे बघा आतमध्ये गेली, एकच नंबर साईज आहे मित्रांनो. हा मला दाखवतो तुम्हाला. हां पुरा मुरे माशाने भरला आहे. हे बघा परत तुम्हाला मुरे मासे भेटेल मित्रांनो. हे बघा दगड आणि आपली गाड्या पटापट. बघा पलाल तो. हे बघा मित्रांनो भरपूर मुरे मासे आले त्याच्या. आणि हे अगोदरच्या याच्यामध्ये आपल्याला कमी भेटले. हे बघा इथे ना आपल्याला जे आपण स्टार्टिंगला काढली ना पहिली ताट, त्याला ते आपल्याला कमी भेटले आणि याच्यामध्ये आपल्याला जास्त भेटले. पूर्ण भरला मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो दुसरी काढून. पळायचा कोशिश करतो होतो मित्रांनो. बघा एकच नंबर, हा पूर्ण भरला आहे मित्रांनो. इकडे साईज बघा, साईज बघा, ही लास्ट साईज आहे मित्रांनो, मोठी साईज आहे ही. ह्याच्यात अजून मोठी भेटत नाही आपल्याला मोठी मासे, एवढेच भेटतात. हे बघा पूल भरला आहे मित्रांनो, काम पच्चीस झालेलं आहे मित्रांनो आपला. आपल्या भाजीपुरतं झालेलं आहे मित्रांनो. पहिला पण आपल्याला थोडे जास्त भेटले आणि ह्याच्यातसुद्धा आपल्याला भेटले. हे बघा एक नंबर.
साईज बघा, साईज बघा, ही बघा, ही लास्ट साईज आहे मित्रांनो मुरे माशाची. ही बघा, ही लास्ट साईज आहे. ह्याच्यात अजून मोठे भेटत नाही आपल्याला. आपल्या होळामध्ये एवढेच आहे. हे बघा, एकच नंबर काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आपला. तर मित्रांनो आपल्याला ताटातले मासे काढून झाले पूर्णपैकी. हे बघा आपल्याला दुसऱ्या फेरीमध्ये ना एवढे मासे भेटले, भरपूर मासे भेटले. हे बघा पूर्ण ना मित्रांनो ताटाने भरली आहे. हे बघा, आणि ह्याच्यातसुद्धा हे बघा, ह्याच्यातसुद्धा आपल्याला पहिल्या फेरीमधले आपल्याला याच्यामध्ये भेटले. हे पण तुम्हाला मी काढून दाखवतो थोड्या मिनिटात. हे बघा आपल्याला एवढे मासे भेटले. हे बघा पूर्ण मित्रांनो भरलेत माशांनी. हे बघा ताटाने भरली अर्धी भाजी पुरते झाली पूर्णपैकी आपल्या. हे बघा. आपली ताट आहे ना सक्सेसफुल झालेली आहे आणि आपला ट्रॅपसुद्धा पण सक्सेसफुल झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कोण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल माझ्या चॅनलवरती. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला.